लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा.
अरे साहेब नमस्कार, या ना आतमध्ये या ना.
आमची निशाणी लक्षात ठेवा.
साहेब मग यंदा कोणती निशाणी?
कोणती निशाणी? केळ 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 केळ, हा केळ निशाणी आहे. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. मग घरात किती माणसं आहेत?
घरात माणसं आहेत साहेब, 4-5 माणसं आहेत. काय हो?
नाही म्हणजे थोडंसं आपलं छोटंसं काहीतरी देता आलं असतं ना, म्हणजे असं जरा निधी वगैरे.
नाही साहेब कशाला कमवतो आम्ही. अहो कशाला निधी साहेब, कमवतो आम्ही, काही गरज नाही.
5 आहेत, 5 आहेत ना? पाचा पाचा 36 देऊन टाक. 25, ते 25 देऊन टाक.
अहो साहेब कशाला, अहो ऐका ऐका साहेब, नको, खरंच नको.
ऐका, तुम्हाला 25चं पाकिट मिळेल, आमच्याकडून छोटंसं गिफ्ट. पण मतदान करताना लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा.
साहेब साहेब तुमचं गिफ्ट राहू दे, आमच्याकडून तुम्हाला एक गिफ्ट.
रिटर्न गिफ्ट कशाला, आम्हाला कशाला गिफ्ट हवाय ना? भारताचं संविधान
लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. तुम्हाला प्रचारातला वेळ मिळालाच तर एकदा वाचून काढा. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. आणि तुम्ही मत देण्यापूर्वी लक्षात ठेवा, लक्षात ठेवा.